हे बघा मित्रांनो, Kalyan cha kalyaneshwar 15 Saibaba खाली बसलेले आहेत आणि इथे बघा, इथे सुद्धा साईबाबा दाखवले. केवढी मोठी अशी मूर्ती आहे बघू शकता मित्रांनो. गणपती पोळ्याचं मंदिर सेम टू सेम इथे बनवण्यात आले. बघा किती मोठी अशी मूर्ती आहे मित्रांनो. दुसरा दिवस आहे आज आणि नारळ बघू शकतात किती नारळ वगैरे आलेले आहेत तिसगाव पाड्याच्या मोर्याला. जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉग मध्ये. तर मित्रांनो, मी आलोय आज kalyan वेस्ट मधील गणपती कव्हर करायला. मित्रांनो, मी मुंबईमधील गणपती दाखवले, तर आपल्या सबस्क्रायबर मित्रांनी आपल्याला सांगितलं kalyan मधील की kalyan मध्ये सुद्धा मोठमोठे गणपती आहेत, तर त्या व्हिडिओ सुद्धा दाखवण्यासाठी. तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 12:30, बघू शकता रात्रीचे 12:30 वाजलेत आणि मी आलोय आता गणपतीचं आगमन झालेलं आहे मित्रांनो. गणपती बसलेले आहेत आपल्या kalyan मध्ये, खूप मोठे मोठे मंडळ आहे मित्रांनो. तर मी आता आलेलो आहे गणपती दाखवण्यासाठी तुम्हाला. आता 12:30 वाजता मी यासाठी निघालोय मित्रांनो की आता आपल्याला सगळं मोकळं भेटेल, म्हणजे मला तुम्हाला नीट गणपती बाप्पा दाखवता येईल. त्यामुळे मी रात्री निघालेलो आहे आणि एका शब्दावरती आपला मित्र सुद्धा इथे आपल्याला भेटायला आलाय. तर हा आपल्याला आता त्यांच्या मंडळामध्ये घेऊन जाणार आहे. आता ते कोणतं मंडळ असणार आहे, काय असणार आहे डिटेलमध्ये तुम्हाला आता मी तिकडे जाऊन दाखवतो. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला kalyan ईस्टचे आणि सोबत वेस्टचे दोन्हीचे गणपती तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो, मी आलोय आता ठाणकरपाड्याच्या मागी गणेशोत्सव मित्र मंडळाला. मित्रांनो, हा ठाणकरपाड्याचा गणपती आहे ना, नवसाला पावणारा गणपती मित्रांनो. वर्ष बघू शकता 97, म्हणजे खूप जुना असं हे मंडळ आहे ठाणकरपाड्यावरचं. आणि इथे मित्रांनो गणपती बाप्पा बसतो. हे बघा, इथे आतमध्ये मी जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, इथे हवन वगैरेचं काम सुरू आहे. आणि इथे बघा, दुसरा दिवस आहे आज आणि नारळ बघू शकतात किती नारळ वगैरे आलेले आहेत, किती लोक येऊन गेले 2 दिवसामध्ये. आणि समोर इथे बाप्पाची मूर्ती ठेवली, खूप छान अशी मूर्ती आहे. जरी मूर्ती छोटी असली तरी कीर्ती खूप मोठी आहे आणि महान आहे बाप्पाची. हे बघा, खूप छान. आणि हा असा इथे देखावा आहे. माझ्यासोबत बोला मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. तर मित्रांनो, माझ्या मागे आहे जे ठाणकरपाड्याचा गणपती बाप्पा आणि एक खूप मंडळ जुनं आहे मित्रांनो. आता इथे एक दादा आहेत, त्यांना आपण विचारूया मंडळाबद्दल, तर ते आपल्याला माहिती सांगतील की एवढं जुनं मंडळ आहे, कसं काय वगैरे सर्व ते आता आपल्याला माहिती सांगतील.
नमस्कार मित्रांनो, भक्तांनो, हे आमचं ठाणकरपाडा सार्वजनिक माघी गणेशोत्सव मंडळ 1968ला मंडळाची स्थापना झाली, तेव्हा आम्ही लहान होतो आणि आता आमची दुसरी तिसरी पिढी आहे. या यंदाचं 57वं वर्ष आहे. सांगायला आनंद वाटतो की 2010 साली हे मंडळ आम्ही नोंदणीकृत केलं धर्मदाय आयुक्तालयाकडे आणि 10पासून आज 24पर्यंत वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवत राबवत खर्चामध्ये काटकसर करत मंडळाने स्वतःचे कार्यालय देखील उत्सवासमोरच घेतलेलं आहे. सगळी सजावट पुठ्ठ्यापासून बनवलेली आहे आणि मूर्त्या पण शाडूच्या मातीच्या आहेत.
मित्रांनो, आता Kalyan cha महाराजाच्या इथे आपण आलेलो आहे. ठाणकरपाड्याचा मी तुम्हाला गणपती दाखवला आणि माहिती सुद्धा खूप छान दिली काकांनी आपल्याला. आता मित्रांनो मी आलोय साई चौकामध्ये. साई चौकामध्ये मित्रांनो Kalyan cha महाराजा आहे आणि आता मी त्याच्याबरोबर बाहेरच उभा आहे. आता मी आतमध्ये जातो आणि आतमध्ये जाऊन तुम्हाला Kalyan cha महाराजा दाखवतो. मित्रांनो हे बघा, इथे सुद्धा मला वाटतंय की राम मंदिरचं डेकोरेशन असेल. बाहेर मित्रांनो बघा प्रभू श्री रामाची फ्रेम ठेवलेली आहे. हे बघा, आता आतमध्ये जाऊन बघूया आतमध्ये काय डेकोरेशन असणार आहे. 3 2 1. हे बघा मित्रांनो, आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि बघा किती मोठी अशी मूर्ती आहे मित्रांनो इथे. हे बघा शंखावरती उभी आहे आणि बघा किती मोठी अशी मूर्ती आहे. Kalyan मध्ये वेस्ट साईडला सगळ्यात मोठी मूर्ती आहे मित्रांनो, Kalyan cha महाराजा. वाव, मला वाटतंय मित्रांनो कमीत कमी ही 15 फूट तर नक्की असेल. गणपती बाप्पा मोरया. हे बघा मित्रांनो, शंखावरती उभी आहे. तर मित्रांनो साई चौकातील बघितलं तुम्ही Kalyan cha महाराजाच्या मूर्तीचा आपण आता मी तुम्ही दर्शन बघितलं मित्रांनो. आता हे दर्शन करून झालेलं आहे. आता मित्रांनो आपली एक शेवटची राहिलेली आहे. आता कुठे डीबी चौकामध्ये मित्रांनो, डीबी चौकामध्ये खूप मोठं असं राम मंदिर बनवलेलं आहे. म्हणजे राम मंदिरचं तिथे खूप मोठं असं मंदिर बनवलं आहे आणि मंदिराच्या आतमध्ये मित्रांनो गणपती बाप्पाची मूर्ती बसवली. तर आता आपण लगेच जाऊया डीबी चौकामध्ये. आता मित्रांनो वाजायला आले 1:30, ऑलमोस्ट 1:30 वाजलेला आहे मित्रांनो. आता आपण डीबी चौकामध्ये जाऊया आणि डीबी चौकात जाऊन मी तुम्हाला डेकोरेशन आणि गणपती बाप्पाची मूर्ती दाखवतो. मित्रांनो आता मी इथे आलेलो आहे साई चौका, सॉरी डीबी चौकामध्ये मी आता आलेलो आहे. पण माझा इथे ना पोपट झालेला आहे. रात्रीचे मित्रांनो आता 1:30 वाजलेला आहे. मला वाटलं की जसे सगळे मंडळ चालू आहे तसंच हा मंडळ सुद्धा चालू असेल आणि मी मस्त तुम्हाला राम मंदिर वगैरे दाखवेल आणि आतमधला बाप्पा वगैरे सुद्धा दाखवेल. पण मित्रांनो माझा बॅड लक आहे असंच म्हणायला लागेल, कारण की मंदिर तर आता त्या लोकांनी बंद केलेलं आहे, लाईटी वगैरे सुद्धा बंद झाल्या आहे. खूप छान आणि खूप भारी असं डेकोरेशन इथे Kalyan मध्ये वेस्टमध्ये इथे बनवण्यात आलं होतं डीबी चौकामध्ये. पण माझा बॅड लक मित्रांनो, तुम्ही जर येत असाल मित्रांनो मी तुम्हाला सांगून देतो, हे माझ्या मागे बघू शकतात एवढं छान असं इथे मंदिर आहे. जेव्हा तुम्ही उद्या याल ना तर तुम्हाला इथे बघायला भेटेल. तर माझं तर बॅड लक आहे, पण तुम्ही नक्की या मित्रांनो हे बघण्यासाठी. मी आता जातो ईस्टमध्ये आणि ईस्टमध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला बाकीचे गणपती दाखवतो. तर आपण आता जाऊया kalyan ईस्टमध्ये.
मित्रांनो, मी आता आलो ईस्टला आणि ईस्टला पण भरपूर मोठे मित्रांनो गणपती आहे. आता विचारत विचारत मी Kalyan cha rajaपर्यंत येऊन पोहोचलेलो आहे. माझ्या मागे बघू शकतात मित्रांनो, मागून आपलं मंडप चालू होतंय. हे बघा या साईडनी मित्रांनो Kalyan cha raja, इथून बघा मंडप असा चालू होतोय. आणि मित्रांनो यावर्षी यांनी गणपती पोळ्याचं डेकोरेशन केलेलं आहे. आता आपण आतमध्ये जाऊया आणि मी आतमध्ये जाऊन तुम्हाला दाखवतो. हे बघा मित्रांनो, गणपती पोळ्याचं मंदिर सेम टू सेम इथे बनवण्यात आलेलं आहे.
चित्रपटाची नावं वहिनी सांगते. लगान एक बरोबर आहे, जो क्रिकेटवरती आधारित होता.
ही बॅक साईड आहे मित्रांनो, मी front side तुम्हाला दाखवतो.
MS Dhoni क्रिकेटवरती आधारित होता.
जर तुम्ही गणपती पोळ्याला जाऊ शकले नसाल तर तुम्ही इकडे येऊन सेम टू सेम गणपती पोळ्याचा इकडे तुम्ही फील घेऊ शकतात. आता आतमध्ये जाऊन बघूया Kalyan cha raja कसा आहे. आणि हे बघा मित्रांनो, Kalyan cha raja तुमच्या समोर आहे मित्रांनो, दर्शन करून घ्या. गणपती बाप्पा मोरया. आणि भाविकांची गर्दी भरपूर आहे. गणपती बाप्पा मोरया.
त्या बरोबर बोलले, ते चुकीचं नाही बोलले, पण ते स्लो बोलले. पैसे क्या मीठच जास्त करून फास्ट बोललं का त्यांना ते पाहिजे तुम्हाला नाही. ओके, फास्ट बोलायचं.
हे बघा गणपतीची मूर्ती शाडू मातीची आहे. आणि मित्रांनो मी विचारलं मंडळाला तेव्हा त्यांनी आपल्याला सांगितलं की 13 फुटाची मूर्ती आहे आणि जे डेकोरेशन केलंय मित्रांनो गणपती पोळ्याचं ते 31 फुटाचं मंदिर त्यांनी उभं केलंय, म्हणजे 31 फुटाचं त्यांनी मंदिराचं डेकोरेशन उभं केलेलं आहे. आणि मित्रांनो याचं विसर्जन जे आहे ते शनिवारी होणार आहे, तर लवकर लवकर या मित्रांनो आणि इकडे येऊन Kalyan cha rajaचं दर्शन घ्या. खूप छान अशी मूर्ती आहे मित्रांनो, बघू शकतात. आणि डेकोरेशन पण खूप छान केलेलं आहे, गणपती पोळ्याचं डेकोरेशन इथे करण्यात आलेलं आहे.
3, 4, आप हो ना.
बघा मित्रांनो, सेम टू सेम गणपती पोळे. मित्रांनो मी गणपती पोळ्याला गेलोय म्हणून मला माहिती आहे, बघू शकतात सेम टू सेम आहे मित्रांनो.
इथे गाणं सुरू होणार, डीजे दादा गाणं लावायचंय. ज्यावेळी गाणं तुमचं सुरू होईल त्यावेळी तुम्हाला ही कॅप बाजूच्या डोक्यात घालायची आहे.
तुम्ही माझ्या आयडी वर सुद्धा बघू शकतात. हे भरपूर आवाज सुरू आहे मित्रांनो, इथे इव्हेंट सुरू आहे त्यामुळे
काय घालायचे? घाला फेकायची नाही. हा, तुम्ही काय करणार?
सेम टू सेम आहे मित्रांनो गणपती पोळ्यासारखं.
हा, ओके, समजलं तुम्हाला? ते चला या पाहिजे. हा, समजलं तुम्हाला? 1 2.
आणि इथे गणपती बाप्पा. तर मित्रांनो पाहिलं, खूप छान असं मंदिर बनवण्यात आलेलं आहे. मला या साईडचं काय माहिती नाही मित्रांनो, आता विचारत विचारत मी जातोय आणि जेवढं शक्य होईल तसं मी तुम्हाला मित्रांनो गणपती दाखवायचा प्रयत्न करणार आहे kalyan eastचे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर मित्रांनो विचारत विचारत मी आता हे बघा तिसगाव पाड्याच्या राजाला आलेलो आहे आणि आतमध्ये पण इव्हेंट सुरू आहे मित्रांनो. मी आता आतमध्ये जातो आणि तुम्हाला दाखवतो तिसगाव पाड्याचा राजा कसा आहे. हे बघा मित्रांनो, हा एंट्री गेट आहे तिसगाव पाड्याचा राजा आणि तिकडे काहीतरी इव्हेंट सुरू आहे. मी जवळ जातो आणि बघतो की काय सुरू आहे नेमकं आणि बाप्पाची मूर्ती सुद्धा दाखवतो. मित्रांनो आता आपण आलोय बघा तिसगाव पाड्याच्या मोर्याला आणि खूप छान अशी मूर्ती आहे. आणि मित्रांनो 10 फुटाची मूर्ती आहे आणि 17 तारखेला, 17ला नाही सॉरी, शनिवारी याचं विसर्जन होणार आहे. आणि खूप छान अशी मूर्ती आहे बघा.
मित्रांनो मी आता आलेलो आहे kalyan cha shree जवळ आहे. विजयनगर म्हणून एक एरिया आहे मित्रांनो, तिथे kalyan cha shree बसलेला आहे. आणि मित्रांनो जो आता मी बघितला तुम्हाला दाखवला तिसगावचा मोरिया, तो मित्रांनो अशोकनगर म्हणजे अशोक सम्राट स्कूल आहे त्याच्याजवळ आहे मित्रांनो. आता इथे सुद्धा इव्हेंट सुरू आहे. मी आता आतमध्ये जातो आणि आतमध्ये जाऊन मित्रांनो तुम्हाला kalyan cha shree दाखवतो. हे बघा मित्रांनो, आता आपण आलेलो आहे kalyan cha shreela.
तन्मय बनसोडे
आता आता आतमध्ये जाऊया आणि मी तुम्हाला दाखवतो kalyan cha shree. हे बघा, खूप छान अशी मूर्ती आहे मित्रांनो इथे. आणि मी मंडळाला विचारलं तेव्हा आपल्याला त्यांनी सांगितलं की 16 फुटाची मूर्ती आहे kalyan cha shree. ते ना डेकोरेशन म्हणून ना द्वारकामाई उभी करण्यात आलेली आहे. हे बघा, इथे आल्या आल्या तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन होतं. आणि इथे मित्रांनो बघा द्वारकामाईचं दर्शन तुम्हाला घडणार आहे. हे बघा, साईबाबा खाली बसलेले आहेत. आणि हे बघा सगळं फिरतं वगैरे एकदम खूप छान वाटत आहे. एकदम असं वाटत आहे की ओरिजिनलच सर्व इथे ठेवलेलं आहे. आणि इथे बघा, इथे सुद्धा साईबाबा दाखवलेले आहेत.
एक तुला एक आसमत आहे.
खूप छान असं केलेलं आहे. आणि बघा जवळ ना असं वाटणार खूप छान, असं बघायला खूप छान वाटतंय.
प्लीज प्रसाद नितीन गुरव परत एकदा
हे बघा खूप छान. तुम्ही साईबाबा सिरियल बघत असाल ना तर तुम्हाला असं वाटेल की हे तेच कॅरेक्टर समोर उभे आहेत. हे बघा इथे सुद्धा खूप छान आहे मित्रांनो. तर माझ्यासोबत बोला, साई बाबा की जय.
अभी दूसरी आई है, दूसरी राम को लाई अभी.
एक नंबर. हे बघा मागे हलतं सुद्धा आहे बघा, ते खूप छान एक नंबर केलंय. आणि समोर मित्रांनो kalyan cha shree 16 फुटाची नाही मित्रांनो, 13 फुटाची मूर्ती आहे. आताच मला त्यांनी सांगितलं काकांनी येऊन. एक नंबर.
लवकर लवकर या मित्रांनो, या बाप्पाचं सुद्धा विसर्जन शनिवारी होणार आहे. Kalyan चं श्री दाखवून झाल्यावरती मी आता आलोय Kalyan च्या कल्याणेश्वरला. आणि मित्रांनो ही जी जागा आहे मित्रांनो ही कोळशेवाडीमध्ये, माझ्या मागे बॅनर बघू शकतात मित्रांनो. आता आपण आलेलो आहे Kalyan च्या कल्याणेश्वरला आणि गणपती माझ्या समोरच आहे मित्रांनो. मी आता गणपती जवळ जातो आणि तुम्हाला गणपती दाखवतो. तर हे बघा मित्रांनो, केवढी मोठी अशी मूर्ती आहे, बघू शकतात. Kalyan चा कल्याणेश्वर 20 फुटाची मूर्ती आहे. Kalyan मधील माघी गणेशोत्सव. मला माहित नव्हतं की Kalyan मध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या मूर्ती असतात. आणि प्रभयवरती बघू शकता श्री स्वामी समर्थांचा मित्रांनो प्रभय बनवलेला आहे. आणि आपलं बघू शकतात गणपती एकदम थाटामध्ये बसलेला आहे मित्रांनो. आत खाली इथे गदा वगैरे सुद्धा ठेवलेली आहे, बघू शकतात. प्रभय सुद्धा खूप छान वाटत आहे. श्री स्वामी समर्थ मी झूम करून दाखवतो, माझ्यासोबत बोला मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. आणि बघू शकतात खूप मोठी अशी मूर्ती आहे मित्रांनो. Kalyan मध्ये सुद्धा एवढ्या मोठ्या मूर्ती आहेत. हे बघा, जवळ जातो मी, एक नंबर गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो आता Kalyan चा कल्याणेश्वर करून आल्यावरती आता आपण आलोय Kalyan चा गणराय कव्हर करायला. आणि माझ्या मागेच आहे मित्रांनो, म्हणजे कोळशेवाडीमध्ये हा गणपती आहे. Kalyan चा कल्याणेश्वर केल्यावरती 2 मिनिटं वॉकेबल, म्हणजे तो त्या गल्लीमध्ये आहे आणि हा या गल्लीमध्ये. मित्रांनो 2 मिनिटाच्या वॉक केल्यावरती तुम्हाला इथे Kalyan चा गणराय बघायला भेटणार आहे. बघा माझ्या मागेच आहे मंडप. मी आता आतमध्ये जातो आणि आतमध्ये जाऊन तुम्हाला बाप्पाची मूर्ती दाखवतो. खूप मोठी अशी मूर्ती आहे मित्रांनो. मला असं वाटतंय मी खेतवाडीमध्ये आलो का काय, एवढे मोठमोठे मित्रांनो गणपती सुद्धा Kalyan मध्ये आपले आहे, kalyan ईस्टमध्ये. आता आतमध्ये जाऊया आणि मी आतमध्ये जाऊन तुम्हाला बाप्पा दाखवतो. हे बघा मित्रांनो, Kalyan चा कल्याणेश्वर 15 फुटाची मूर्ती आहे. असं वाटतंय मी खेतवाडीमध्ये आलेलो आहे का काय. हे बघा एवढी मोठी मूर्ती आहे मित्रांनो. आणि इथे यांनी मित्रांनो शिवाजी महाराजांची कन्सेप्ट इथे केलेली आहे डेकोरेशन मार्फत, बघू शकतात खूप छान. आणि मूर्ती बघा मित्रांनो किती मोठी आहे. असं वाटतंय की आपण खेतवाडीमध्ये आलोय, कारण मुंबईमध्ये खेतवाडीमध्ये असे मोठमोठे गणपती बघायला भेटतात, पण तुम्हाला इथे kalyan ईस्टमध्ये सुद्धा गणपती बाप्पाच्या मोठ्या मूर्ती बघायला भेटणार आहे.
आणि हे बघा मित्रांनो, या साईडला सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांचं डेकोरेशन करण्यात आलेलं आहे. आणि मित्रांनो, यांनी असं सांगितलं आहे की शिवजयंतीच्या दिवशी गणपती बाप्पाचं विसर्जन आहे, त्यामुळे त्यांनी शिवजयंतीची थीम इथे केलेली आहे. सोमवारी या गणपती बाप्पाचं विसर्जन होणार आहे. तर माझ्यासोबत बोला मित्रांनो, गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, kalyan ईस्टमधील गणपती दाखवल्यानंतर आता मी आलेलो आहे वेस्ट साईडला. आणि वेस्ट साईडला आल्या आल्या मित्रांनो मला कर्णिक रोडवरती ना rambagcha raja दिसलेला आहे. तर rambagcha raja दाखवण्यासाठी मी तुम्हाला आता इथे आलेलो आहे. मला इथे बॅनर दिसला आहे, हा बघा rambagcha raja मित्रांनो. आणि इथे पण मला वाटतंय की श्रीरामाचं मूर्तीचं कन्सेप्ट इथे बनवलं असेल, सॉरी मूर्तीचा नाही, मंदिराचं कन्सेप्टचं डेकोरेशन इथे बनवलेलं असेल. इथे आतमध्ये मित्रांनो गणपती बाप्पा बसलेले आहेत समोर. मी आता जवळ जातो आणि जवळ जाऊन तुम्हाला मूर्ती दाखवतो. तर मित्रांनो हे बघा, आता आपण आलेलो आहे रामबागच्या राजाला आणि यांचं मित्रांनो 50वं वर्ष आहे. बघा 50वं वर्ष आहे. आणि इथे बघा प्रभयवरती मित्रांनो जय श्रीराम, श्रीराम आहे इथे. आणि इथे मित्रांनो हनुमान आहे, सॉरी मागे लक्ष्मण आहे आणि गणपती बाप्पांना श्रीराम दाखवण्यात आलेलं आहे. बघू शकतात खूप छान असं मूर्ती आहे मित्रांनो आणि डेकोरेशन त्याच्यापेक्षा छान आहे. बघा डेकोरेशन सुद्धा खूप छान आहे. जय श्रीराम, एक नंबर. हातात धनुष्यबाण वगैरे घेऊन एकदम थाटामध्ये मित्रांनो आपले गणपती बाप्पा बसलेले आहेत.
Bye bye, tata, good bye.